नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय शिवराय. लीला कलेक्शन घेऊन येत आहे तुमच्या समोर सुंदर अशा गौऱ्यांचे दागिने. मागच्या वेळेत आपण पाहिले होते राणीहारचे खूप सारे प्रकार, त्याचप्रमाणे आताही आपण बघणार आहोत. सुंदर असा बिस्किट हार आपण लावलेला आहे, गळा गौऱ्यांचा अगदी भरून येणार आहे. त्याचबरोबर आपण हे जोंधळ मणीचं नेकलेस घालणार आहोत. बघू शकता लुक किती सुंदर येतोय. त्याचबरोबर आपण मागच्या व्हिडिओत जसं दाखवलं होतं तसा हार गंठन, शॉर्ट गंठन बघू शकता. बघताय ना लुक किती भारी आलेला आहे. यात कलर पण आहेत, तुम्हाला कोणता कलर हवा आहे तोही तुम्ही कळवू शकता. ब्लॅक अवेलेबल आहे, रेड अवेलेबल आहे, ग्रीन अवेलेबल आहे. त्याचबरोबर हा झाला बिस्किट हार, त्याच्यावर कानातले पण आहेत. मायक्रो गोल्ड पॉलिश आहे, पॉलिश खूप सुंदर असणार आहे, बघू शकता तुम्ही. सुंदर असा सुंदर आहे हार. ऑर्डर करण्यासाठी DM करा, कमेंट करा आणि लीला कलेक्शनला फॉलो देखील करा. जय शिवराय.